तर नमस्कार, आता गुड आफ्टरनून झालंय. शाळेत ना आला आला लय लाडात बोलतो चिवड्या. चिव परी, आज काय करायचं आपल्याला?
तर मित्रांनो, आज आमचं कंपाऊंड व्हायला लागलंय, तिकडं पोल टाकले ती. आता मी ड्रेस चेंज करणार आहे, मग माग जाणार बघ.
बघायला जायचं कंपाऊंड. <laughs> कधी बघाय भेटणार?
आता मी जाणार माग माग.
कुठे जाणार आहे? मागा आणि जावा, फ्रेश व्हा जावा.
हा
तर कंपाऊंड करून घ्यायला लागलोय. काय तर इथं फॅन्ड्री बी आहे, त्या गाडव बी आहे त्या, आणि आपलं काय जे प्लंबिंगचं जे आहे का पाईप जरा थोडं उघड आहे, तर त्याच्यामुळं ते लय प्रॉब्लेम यायला लागलाय.
मी तर आता मला घेणार,
आणि झाडं बी लावायच्या, झाडं कावा यायची वरती मोठी मोठी.
गिफ्ट घेणार मम्मी, गिफ्ट घेणार मला गिफ्ट.
काय चाललंय? काय घेणार आहे? हम्म. तर जा बाळा, फ्रेश हो जा.
ए मम्मी,
कंपाऊंड घेऊ करायला लागलोय, तर पट्टी कंपाऊंड करायला लागलोय. तुम्हाला दाखवतो मटेरियल क मटेरियल कसं आता आणून पडल्यावर कळलं काय विषय. तर हे असं मटेरियल आणून टाकलंय त्यांनी. आपण चारी साईडनं कंपाऊंड करायला लागलोय आणि लवकरच सी सी कॅमेरा पण बसवायचा आहे आपल्याला. तर हे बघा इकडं असं पडलंय सगळं मटेरियल बिटेरियल. काय चाललंय तुझं? हा, शाळेत आलीस, तुला फ्रेश व्हायला सांगितलं, तू काय करायला लागली लगेच उन्हात? उठा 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 उठा, चला चला चला.
पाणी कुठलं ओतलं होतं तिथं?
त्या बाटलीतलं पाणी बाटलीत घेतलं नव्हतं. चल उठ, उठा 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 आणि चला चला. ए घेला, भूक लागली असेल काहीतरी खाऊ घाला. चला हात धुवा आणि चला घरात. आ तर पार्सल आलंय गवारे फॅमिली. प्रत्येक वेळेस नाव असतं आपलं प्रगती गवारे किंवा Audumbar Gaware. नेमकं कोणी पार्सल पाठवले काय समजाना
मम्मी
टाकून
झालंय.
चकून
चाकू अंदाजा.
आता इंटरेस्ट वाढलाय बघण्याचा.
शिव चल पटकन, पार्सल आलंय. पार्सल बघ काय पार्सल मध्ये.
चालेल एक तुमच्या आधी
बर
परी यूज तर मला दम निघायचा नाही.
हा
चकून
स्प्रे स्प्रे हा
स्प्रे कोणता आहे दाव? आई अरे बिकोच
हा
आणि
बिकोचं रिटर्न आलं जाहिरात.
हम्म
<laughs> तर मित्रांनो ही बिकोची आपण जाहिरात केली होती. हे कशाचं आहे?
Kitchen cleaner.
हा किचन क्लीनरची आपण पहिली आणि रिटर्न जाहिरात आली आहे. तर ओके,
मला वाटलं काय तर दुसरं.
ती बी आण का, ती बी बघू. ती आमचा पार्सल आला, ती बघायची.
ती पार्सल पर्पलचं आहे, ती पार्सल बघूया बरं.
ती बी बघू द्या आम्हाला. थांबा आता.
रिटर्न पार्सल आलं हे बिकोचं रिटर्न दिलं आपल्याला जाहिरात.
मम्मा ह्याला मी खोलणार
आण कापत असतो.
नाही लागत. तू सगळे पास.
कुठलं आलंय ते? फेसेस कॅनडाचंच मित्रांनो, अजून डबल रिटर्न जाहिरात आली फेसेस कॅनडाची.
दुसरं दुसरं दुसरं
<laughs> तर काय आलं माहिती का, आपल्या व्हिडिओंना खूप छान रिस्पॉन्स आला, व्ह्यूज जास्त आल्या, म्हणून कंपनीनं आपल्याला अजून रिटर्न जाहिरात दिली. तर फेसेस कॅनडाचं तर तुम्हाला माहिती दोन मिनिटात मेकअप करायचा आहे. तर याचा लवकरच आता नवीन कॉमेडी व्हिडिओ येईल.
वाव,
काय आहे त्यावेळेस जसा वेगळं प्रोडक्ट आला तर वेगळी जाहिरात बघायला मिळेल. काय जाहिरात आहे तर लवकरच येईल प्रगती Gaware YouTube चॅनलला.
पण ह्याच्यात wow लिपस्टिक दिसली नाही.
हा
वाव लिपस्टिक हम्म
वाव लिपस्टिक नाही, ते विदाऊट ह्याचं आहे. आता प्रत्येक वेळेस तीच देतील, कसं वेगवेगळं देतील ना. तर चला, भूक लागली यार, तुम्ही पार्सल मला मला जीव बी द्याय नाही. तर चला वाडा जेवायला. तुम्हाला भूक नाही का लागली?
तिकडं
जा कचरा टाकून ये, एकाच बॉक्समध्ये टाक ना सगळं.
नाही, राहू द्या, वेगळं वेगळं.
बरं चला बरं, वाडा जेवायला, जेवायला वाडा.
आपल्याला बी कळतंय कशात काय.
तर काय झाले आता आपल्याला थोडंसं काम करावं लागतंय. कंपाऊंड घ्यायला लागलोय तिथं, मी शोष खड्डाच खांदला होता त्या, आणि त्याच्यावरनं आपलं नेमकं त्या शोष खड्ड्यात एक पॉईंट आला ह्याचा, काय म्हणतात ते ह्याचा पोलचा. आता ते त्यांना म्हणलं बुजवा, तर ते बी म्हणते ते आम्हाला वेळ नाहीये. आता तेवढीसाठी माणूस कुठून आणावा. आणि हे पोटाचं काय होतंय वडायचं म्हणलं की बघितलं तर मागं ते मी आजारी पडलो होतो, जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये गेले माझे. तर आता कसं तरी हळूहळू बायको नवरा बायकून मी आपलं वडून घेतो हळूहळू. लय ताण जर केला तर अजून दवाखान्याची भरती करावं लागेल, आणि एवढीशा कामासाठी माणसं बी भेटत नाही ते. आणि आत्ता इमर्जन्सी मला तेवढं करून घ्या पटकन. आता निम्यातनं माणूस कुठून आणायचा काय नाही, तुम्हाला सांगतो, थोडंसं हाय वडायचं आहे त्याला करा म्हणलं तर त्यांना म्हणलं पैसे देतो, पैसे दिले तरी म्हणतात नको आम्हाला लय कामाचा लोड आहे, तर तुमचं तुम्हीच घ्यात करून थोड्या वेळात. तर चला, ए झाला झालं का जेवण? चला जेवण झालं ना प्रगती, चला तेवढा ते ओढून घेऊया.
ए बाबा, दुखतंय, पोट दुखतंय माझं.
आता कशी करते ती. हा अरे देवा, पोट दुखतंय. तर फायनली कंपाऊंड आपण कशासाठी मारायला लागलोय? कंपाऊंड मारण्याचं कारण म्हणजे असं आहे मित्रांनो, इथं फॅन्ड्री बी आहेत, गाडो बी आहेत, आणि दुसरी गोष्ट झाडं नाही ते आपल्याला इथं उन्हाळ्यात. आता एक गारवा आहे म्हणून हा, आणि झाड नसल्यामुळं म्हणलं पटकन कंपाऊंड मारू आणि लगेच आपली झाडं मोठी मोठी झाली की आपलं सावलीला बसायला रिकामं. आता बघा इकडं झाड, आता ही लिंब आहे ती, ही बी लिंब तोडणारच आहे ती ती. आणि इकडं एक लिंब आहे, आता ह्याला बी आम्ही बाबळीला पाणी घालतोय, ते काय आपली गाडी तिथंच उभा आहे. आणि तिथे एक लिंब आहे, त्यांनी बांधकाम चालू केलं की ती ती पण जाणार. मग तात्पुरतं सावली बिवली असाय पाहिजे म्हणलं चला कंपाऊंडच करून टाकू मस्त. आणि आपली झाडं बी लावा होते ती, आणि सगळे गावरान लावणार आपल्याला. महागा बेकला साईट आहे, सगळी गावरान म्हणजे मेथीची भाजी म्हणा, टमाटे, सगळी झाडं आपण सगळे गावरानच लावणार.
पप्पा आपण आहे ना, चला की मला कलर आणायचे.
हम्म
तू म्हणला होता ना काल संध्याकाळी आपण.
नाही पहिलं ते खड्डा भुजून घेतो, चला खड्डा घेतो भुजून.
नाही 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 नाही, पहिलं खायला घे.
तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही हाताने काम जास्त वाढवून घेतो. तर ती काय काम वाढवून घेतो ते सांगते तुम्हाला.
तर हे बघा, पट्टी कंपाऊंड करायला चालू आहे. हम्म? हा शौच खड्डा अंघोळीच्या पाण्यासाठी काढला होता. ही काढायची गरज नव्हती, ऑलरेडी तिथे एक होता आणि टाकी. आणि तरी बी आमच्या कारभाऱ्याने शौच खड्डा खाणलाय. हम्म? नको म्हणला असताना तरी आता पट्टी कंपाऊंड करताना खड्डा आडवायला लागला, तर त्यांनी सांगितलं भरून घ्या. हम्म? आता साठ सत्तर हजार रुपये ऑलरेडी पोटात दुखत होतं त्यामुळे घालवलेले आहेत. हा, आणि अजून जोर दुसरा एक म्हणजे वर टेरेसला रोज ठका सकाळ जाऊन खट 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 वाजवत राहते तर. हम्म? आणि आता ही करून अजून किती हजार दवाखान्यात घालवायच्यात माहित नाही. ये हरीन बस पाटकुळी अशी गत झाली का नाही? आणि काम तर काहीच होत नाही, नुसतं तोंडाच्या वाफायच्या. ही बघा, इतक्या वेळ काम करून मी अर्ध्याच्या वर खड्डा भरलाय आणि आता टुरुक टुरुक घेतलंय ते हातात आणि म्हणतात आता मी काम करतो. म्हणजे आता काम करणार ना आज ऐंशी पंच्याऐंशी हजारला बुका लावणार काम करून का नाही?
कॅमेरा पकडला की दावायचं म्या केलंय, वाढलाय म्या आणि नाव तुझं. वा.
पुरीनं कुणी वाढलंय?
मम्मा, मम्मी ना मम्मी, तुम्ही फोनवर बोलत होता तेव्हा मम्मीने दगड टाकले ते.
विनायक दादाचा फोन आलता, तासभर विनायक दादाला बोलत बसले तर आणि म्हणते ते की मी केलंय. आता एक खडा भरायला मला असं वाटतंय आजचा अख्खा दिवस ह्यातच जातोय. आणि पट्टी कंपाऊंडचं काम चालू आहे मित्रांनो. तर कंपाऊंड पूर्ण झाल्यावर तुम्हाला बघायला मिळेलच की कसं दिसतंय कसं नाही. आणि हे आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर.
वास कुठून आली काय हो का?
तर हे बघा, असा पोल उभा केलेला आहे. ह्यात अजून सिमेंट कॉन्क्रीटचा माल टाकायचा आहे, दगडाने आताशी पॅक केलेलं आहे. आणि हे बघा, बिनमोकार ताप देते दुसऱ्या माणसांना, पण स्वतः काय काम करत नाहीत आणि जे करताय त्याला बी करू देत नाहीत. ए पोरे, तू कुठे चालली? कशाला गटूड आहे काय? हा, हे बघा, असं आपलं हे पूर्ण बॅक साईड पूर्ण झालेली आहे. हे बघा, बॅक साईड बॅक साईडचं पूर्ण कंपाऊंड अर्ध झालेलं आहे पोल राहून. आणि आता ह्या बाजूचं इथपर्यंत केलं तर आता पलीकडली बाजू घ्यायला लागल्यात पूर्ण. होय मन bye bye,
Bye bye. Subscribe करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा. हां.